धन्यवाद मॅडम. सर्वांना नमस्कार. आसेतु हिमाचल प्यार का बंधन खून से जोड़ा जाता है, इस देवभूमि में दानवता का खून निचोड़ा जाता है. विश्ववंदिनी भारत माता का सिंहासन टूटा था और पुनराभिषिक्त होने वाला राष्ट्रपुरुष शिवराया था, पुनराभिषिक्त होने वाला राष्ट्रपुरुष शिवराया था. काशी से गागा भट आए, राज्याभिषेक का मुहूर्त लाए, दक्खन के दुर्ग दुर्ग गाए, आज हमारे राजा आए, आज हमारे राजा आए. ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी का, ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी का दिन शुभमंगल आया था और पुनराभिषिक्त होने वाला राष्ट्रपुरुष शिवराया था, राष्ट्रपुरुष शिवराया था. आज तीच तिथी आहे, ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी. शालिवाहन शक होतं पंधराशे शहाण्णव, त्याचं नाव होतं आनंदनाम संवत्सर. आणि आज जी ग्रेगेरियन कालगणना आपण पाळतो त्या कालगणनेनुसार दिनांक होता सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर. याच दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतःला राज्याभिषेक करून घेतला. आज या निमित्तानं शिवाजी महाराजांचे विचार आपल्यासमोर मांडायची संधी मिळाली मला, याबद्दल मी संयोजकांना अतिशय मनापासून धन्यवाद देतो. आपल्या देशाचा इतिहास हा हजारो वर्षांचा आहे, परंतु या हजारो वर्षांच्या इतिहासामध्ये विशेषतः दुसऱ्या सहस्त्रकामध्ये स्वतःच्या तेजानं तळपून उठणारे आहेत ते छत्रपती शिवराय. आपल्याला असं वाटू शकतं की तीनशे पन्नास वर्ष होऊन गेली राजांच्या राज्याभिषेकाला, तीनशे पन्नास वर्षानंतर त्यांचं स्मरण नेमकं कशासाठी करायचं? त्यांचं स्मरण करायचं ते त्यांच्या अनेक गुणांसाठी. अनेक लोकांना वाटतं, दुर्दैवानं आज देखील ही वस्तुस्थिती आहे की अनेक लोकांना असं वाटतं की छत्रपती शिवरायांचं जे उद्दिष्ट होतं ते अतिशय मर्यादित होतं. त्यांना काय करायचं होतं? त्यांना हिंदवी स्वराज्य स्थापन करायचं होतं, पण त्याचा भौगोलिक विस्तार आजच्या महाराष्ट्र एवढा होता, अशी गैरसमजूत दुर्दैवानं आज देखील बऱ्याच जणांच्या मनामध्ये आढळते. परंतु छत्रपती शिवरायांच्या हयातीमध्ये ते स्वतः जिवंत असताना अनेक समकालीन लेखकांनी लिहून ठेवलं आहे की त्यांचं ध्येय काय होतं. त्यामुळे छत्रपती शिवरायांच्याकडून पहिला जर गुण आपल्याला घ्यायचा असेल तर ते उत्तुंग ध्येय ठेवण्याचा. There is a say in English which is not failure but low aim is crime. Shivaji महाराजांचं ध्येय काय होतं? साधारण सोळाशे त्र्याहत्तर बहात्तर या सालामध्ये ॲबे बार्तोलोमी कॅरे नावाचा एक युरोपियन प्रवासी भारतात येऊन गेला. तो सुरतेला आला, त्याच्यानंतर खाली तो महाराष्ट्रात आला, तिथं महाराजांच्या अधिकाऱ्यांना भेटला आणि त्या ॲबे बार्तोलोमी कॅरेनं स्वतःची डायरी लिहिलेली आहे. त्यांना स्वतःचं चरित्र पण नंतर प्रसिद्ध केलं. त्यांना डायरीमध्ये एक संवाद लिहून ठेवलेला आहे.
त्या काळामध्ये म्हणजे शिवरायांच्या काळामध्ये चौल नावाचं जे ठिकाण होतं ते व्यापारासाठी अतिशय प्रसिद्ध होतं आणि त्या ठिकाणी महाराजांचे एक जे सरदार होते त्यांचं नाव होतं रावजी सोमनाथ पंडित. हे त्या ठिकाणी अधिकारी होते आणि त्यांच्याशी झालेला संवाद जो आहे तो ह्या ॲबे बार्तोलोमी कॅरेनं लिहून ठेवला आहे. आणि त्या ॲबे बार्तोलोमी कॅरेनं असं लिहिलं आहे की मी जेव्हा विचारलं शिवरायांच्या सरदाराला की तुमच्या राजांचं उद्दिष्ट काय, ते कशासाठी एवढा खटाटोप करतात, त्यावेळेला जे उत्तर त्या रावजी सोमनाथांनी लिहून ठेवलेलं आहे ते ॲबे बार्तोलोमी कॅरेनं लिहून ठेवलेलं आहे. त्यांना असं सांगितलं की आमच्या राजांचं उद्दिष्ट अतिशय भव्य दिव्य आहे, पराक्रम करायला कष्ट करायला ते मागे पुढे पाहत नाहीत. त्यांचं उद्दिष्ट आहे ते म्हणजे सिंधू नदीच्या पश्चिम तीरापासून ते गंगेच्या पूर्व तीरापर्यंत सर्वत्र आपलं साम्राज्य, आपलं स्वराज्याचा विस्तार त्यांना करायचा आहे. मित्रमैत्रिणींनो, आपल्या डोळ्यासमोर भारताचा नकाशा तुम्ही आणा. सिंधू नदी कुठे आहे? भारताच्या पूर्वेला आहे, भारताच्या पश्चिमेला आहे. भारताच्या पश्चिमेपासून ते गंगा नदी ही भारताच्या पूर्वेला आहे. म्हणजे शिवाजी महाराजांचा दृष्टिकोन अतिशय उत्तुंग होता, अखिल भारतीय होता. हा सांगणारा एक नव्हे, असे अनेक पुरावे आहेत. त्यामुळं आज जर आपल्याला उद्दिष्ट ठेवायचं असेल भारता भारतीयांना तर पहिलं उद्दिष्ट ठेवायला पाहिजे की पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला आपण स्वतंत्र झालो, आपला देशाला स्वराज्य मिळालं, पण हे स्वराज्य आज खऱ्या अर्थानं सुराज्य झालंय का? हे भव्य दिव्य उद्दिष्ट ठेवून आपण सगळ्यांनी काम केलं पाहिजे. आणि भारताचं सुराज्य बनवणं ही पुढच्या एका टप्प्याची पायरी असं आपण मानलं पाहिजे. आणि तो टप्पा म्हणजे की विश्ववंदिनी भारत माँ का राजसिंहासन टूटा था. या भारतभूमीला सर्व देशांमध्ये, सर्व जगामध्ये पुन्हा एकदा मानाचं स्थान मिळवलं पाहिजे. हे उत्तुंग ध्येय आपण जर ठेवलं तरच आपण शिवरायांचे वारसदार आहे असं मला वाटतं. त्यामुळे आज राज्याभिषेकाच्या निमित्तानं आपण शिवरायांचं असं उत्तुंग ध्येय आपल्या हृदयामध्ये बाळगूयात. शिवरायांच्या चरित्राबद्दल बोलताना एक मुद्दा मला हमखास सांगावा असं वाटतो आणि तो मुद्दा असा आहे की शिवरायांनी केलेला स्त्रियांचा आदर, स्त्रियांप्रती असणारा त्यांचा सन्मान. शिवरायांचं सगळ्यात जे पहिलं पत्र उपलब्ध आहे ते आहे दिनांक पंधरा जानेवारी सोळाशे सेहेचाळीसचं. म्हणजे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की शिवरायांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीसला झाला. शिवाजी महाराजांना सोळा वर्ष देखील पूर्ण व्हायची आहेत. त्याच्या पूर्वीचं शिवरायांचं पत्र आहे आणि ते कशाबद्दल आहे, तर याच ठिकाणी खेड शिवापूरच्या जवळ रांझे नावाचं गाव आहे. त्या ठिकाणचे जे पाटील होते बाबाजी बिन भुक भिकाजी गुजर असं त्यांचं नाव कागदपत्रांमध्ये आपल्याला आढळतं. आणि त्या बाबाजी बिन भिकाजी गुजर या पाटलांनी एका स्त्रीशी बदअमल केला, म्हणजे स्त्रियांशी दुर्व्यवहार केला. अशी बातमी या बाल शिवरायांना कळली. हा स्वातंत्र्याचा सूर्य खवळून उलट उठला आणि त्याने सांगितलं की याचा चौरंग करा, चौरंग करा, याचा अर्थ याचे दोन्ही हात तोडून टाका, दोन्ही पाय तोडून टाका. स्त्रियांच्या सन्मानाबद्दल कोणतीही आम्ही तडजोड करणार नाही. ही जी बालशिवरायांच्या मनातली शिकवण होती ती त्यांच्या आयुष्यावर आपल्याला सतत बघायला मिळते. मी नंतरचा एक संदर्भ देतो शिवरायांच्या उत्तर आयुष्यातला आणि तो आहे सोळाशे सत्याहत्तर मधला.
आपल्याला माहिती आहे की डिसेंबर सोळाशे शहात्तरपासून ते जानेवारी सोळाशे अठ्ठ्याहत्तरपर्यंत शिवरायांनी दक्षिण दिग्विजय केला, म्हणजे भारताच्या दक्षिणेला जाऊन त्यांनी आपल्या स्वराज्याचा विस्तार केला. त्या स्वारीमध्ये कर्नाटकामध्ये बेलवडी नावाचं एक छोटंसं गाव आहे. त्या गावातला जो प्रमुख होता कर्नाटकामध्ये त्याला देसाई म्हणतात. त्या देसायानं शिवरायांच्या सैन्याला त्रास दिला म्हणून शिवरायांच्या सैन्याने त्यांच्यावरती हल्ला केला. दुर्दैवानं हा देसाई त्या लढाईमध्ये मृत्यू पावला, परंतु त्याची जी पत्नी होती तिचं नाव सावित्रीबाई असं सांगितलं जातं किंवा मल्लमा असं पण सांगितलं जातं. त्या स्त्रीनं पुढचे काही महिने अगदी छोटीशी असणारी गडी म्हणजे एखादा वाडा आणि त्याच्या भोवती काही कोट हा काही महिने लढवला आणि त्यानंतरच तो मावळ्यांना हस्तगत करायला जमलं. गोष्ट इथं संपली नाही. त्याच्या पुढं असं झालं की शिवरायांच्या स्वतःच्या पदरचे एक सरदार होते आणि त्यांचं नाव होतं सखोजी गायकवाड. नंतर ज्या वेळेला शिवराय आले त्या ठिकाणी त्यावेळेला त्यांना तक्रार अशी केली त्या मल्लमानं की तुमचे जे सरदार आहेत सखोजी गायकवाड यांनी माझ्याशी बदअम्मल केला, म्हणजे माझ्या प्रतिष्ठेला धक्का लावला. शिवरायांनी काय केलं असेल? शिवरायांनी आपलाच असलेल्या सरदाराचे सखोजी गायकवाडाचे दोन्ही डोळे काढले आणि किल्ले पन्हाळ्यावरती त्याला आजीवन कारावासात ठेवलं. दुर्दैवानं आज आम्ही समाजामध्ये काय बघतो, ज्या वेळेला एखाद्या स्त्रीवरती अत्याचार होतो, एखाद्या मुलीवरती अत्याचार होतो, त्यावेळेला दुर्दैवानं आमच्या समाजातले काही लोक पहिल्यांदा बघतात ते त्या स्त्रीची जात कोणती आहे, त्या स्त्रीचा पंथ कोणता आहे, तिची भाषा कोणती आहे, तिचं राज्य कोणतं आहे हे शोधतात आणि त्यानंतर ठरवतात की भूमिका घ्यायची आणि मग सोयीस्करपणानं आपले आणि त्यांची अशी विभागणी होते. मग ती जातीच्या, पातीच्या, भाषेच्या, प्रांताच्या, संस्थेच्या, संप्रदायाच्या, संघटनेच्या आधारावरती करतात. परंतु शिवरायांची शिकवण अशी आहे की स्त्री ही मराठ्यांच्या देव्हाऱ्यातील देवता आहे. हा संदेश आपण आचरणात आणला पाहिजे. विशेषतः तरुण मुला मुलींना मी अतिशय मनापासून आवाहन करेन. काही मुलांच्यामध्ये हा भाव बघायला मिळतो. एक जुना सिनेमा आहे, तुम्हाला कदाचित माहिती आहे का नाही कल्पना नाही, परंतु शाहरुख खानचा डर नावाचा अतिशय गाजलेला सिनेमा आहे. त्या डर नावाच्या सिनेमातलं गाणं वेगळ्या स्वरूपात काही मुलं म्हणताना मला आढळतात, मला दिसतात. ते असं म्हणतात, तो त्या किरण नावाची त्याची जी प्रेयसी असते, एकतर्फी प्रेम असतं, तो त्या किरणला उद्देशून म्हणतो, तू हा कर या ना कर, तू है मेरी किरण. अरे ती काय एखादी वस्तू आहे का? ती एक जिवंत स्त्री आहे, जिवंत व्यक्ती आहे, ती माणूस आहे, तिला विचार आहे, तिला काहीतरी तत्वज्ञान आहे आणि तू ती माझी असं सांगतोस. दुर्दैवानं काही तरुण मुलं असं वागताना दिसतात आणि अतिशय खेदाची गोष्ट मला अशी वाटते की काही महिलांच्यामध्ये, स्त्रियांच्यामध्ये देखील ही वृत्ती मला दिसते. किती गंभीर आहे, मी एक आकडेवारी तुम्हाला सांगतो. आपल्या देशामध्ये असं सांगितलं जातं की स्त्रियांवरती अत्याचार का होतात, कारण काही मुली, विशेषतः तरुण मुली अतिशय छोटे कपडे घालतात, परंतु मला स्वतःला ते मान्य नाही.
दोष त्यांच्या कपडेत नसून पाहण्याच्या न पाहणाऱ्याच्या नजरेत आहे, हे आपण दुर्दैवानं विसरतो. एक आकडेवारी अशी आहे की दोन हजार बावीसमध्ये भारतामध्ये स्त्रियांवरती जे अत्याचार झाले त्याची आकडेवारी सरकारने अधिकृतरित्या प्रसिद्ध केलेली आहे. म्हणजे जे गुन्हे दाखल झाले त्याची आकडेवारी असं सांगते की संपूर्ण भारतामध्ये साधारणपणे पाच ते साडेपाच लाख महिलांवरती गुन्हे दाखल, महिलांवरच्या अत्याचाराचे गुन्हे दाखल झाले. आणि जे लोक असं सांगतात की तरुण मुली छोटे कपडे घालतात म्हणून त्यांच्यावरती अत्याचार होतात, त्यांच्या तोंडावरती चपराक मारणारी आकडेवारी अशी आहे की जी मुलगी पाच वर्षाची, सहा वर्षाची, जी एखादी वृद्धा साठ वर्षाची, पासष्ट वर्षाची, त्यांच्यावरती देखील अत्याचार केल्याच्या घटना आढळतात. त्यामुळे दोष हा घालणाऱ्याच्या कपड्यांचा नसून बघणाऱ्याच्या नजरेचा आहे. आपल्या सगळ्यांच्या समोर आवाहन असं आहे आणि आव्हान देखील असं आहे की अशी जी चुकीची विचारसरणी मानणाऱ्या ज्या व्यक्ती आपल्या संपर्कात असतील तर कृपा करून त्यांच्याशी संवाद साधा, प्रेमानं त्यांना समजावून सांगा की स्त्रीला स्वतःच्या निर्णयाचा अधिकार आहे आणि तरच आपण खरे शिवरायांचे वारसदार म्हणून घ्यायला पात्र आहोत असं मला स्वतःला वाटतं. शिवरायांच्याबद्दल बोलताना विशेषतः तरुण मुलांना मला एक गोष्ट सांगायची. शिवरायांना आधुनिकीकरणाची एक कास होती असं म्हटलं पाहिजे. त्या काळामध्ये जगामध्ये सगळ्यात जास्त आरमार म्हणजे नेव्ही कोणाची प्रसिद्ध होती किंवा कोणाची बलाढ्य होती तर ती युरोपियन देशांची होती. आणि भारताच्या इतिहासामध्ये साधारणपणे काहीशे वर्ष कुठल्याही भारतीय राजानं स्वतःचा आरमार उभारल्याचा उल्लेख शिवरायांच्या पूर्वी आपल्याला आढळत नाही. पण शिवरायांनी ही सगळी परिस्थिती बदल बदलायचं ठरवलं. त्यांनी बारकाईनं माहिती घेतली आणि त्यांनी लक्षात अस त्यांच्या लक्षात असं आलं की जे इंग्रज आहेत ते आपल्याला मदत करणार नाहीत, म्हणून त्यांनी शत्रूचा शत्रू तो आपला मित्र या न्यायानं त्यांनी पोर्तुगीजांशी संधान बांधलं आणि दोन पोर्तुगीज महत्त्वाचे कारागीर, आजच्या रचनेत आपण त्यांना इंजिनियर आर्कि आर्किटेक्ट असं म्हणूयात, आणि त्यांचे चारशे सहकारी यांच्या आधारावरती त्यांनी स्वतःचा आरमार उभा करायला सुरुवात केली. आणि आपल्या लोकांना त्यांनी सूचना देऊन ठेवल्या की ही लोकं किती दिवस राहतील याचा आपल्याला भरवसा नाही, तुम्ही ते जे काही शिकवतायत ते अतिशय मनापासून शिकून घ्या, ते असले काय आणि नसले काय, आपल्याला आपला आरमार उभं करायचं आहे. आणि झालं तसंच. जेव्हा पोर्तुगीज व्हाईसरॉय त्यावेळेला गोव्यामध्ये होता, त्याला ही बातमी कळली, त्यांना या दोघांच्यावरती दबाव आणला आणि एका रात्रीत हे दोघे प्रमुख आणि त्यांचे चारशे साथीदार नाहीसे झाले. परंतु स्वराज्याच्या आरमार निर्मितीचा उद्योग मात्र काही थांबला नाही. तरुण मुला मुलींनो, आयुष्यामध्ये जर स्वप्न बघायचं असेल तर उद्यमशीलतेचं बघा, उद्योजक व्हायचं बघा, काहीतरी नवीन करायचं बघा. आणि त्याच्यासाठी मी तुम्हाला केवळ दोनच उदाहरणं सांगणार आहे आणि ती आजच्या काळातली आहेत. हे छत्रपती शिवरायांचे एका अर्थानं वारसदार आहेत असं मला वाटतं. त्याच्यातलं एका वारसदाराचं नाव आहे, ती मुलगी आहे, तरुणी आहे, तिचं नाव आहे प्राची शेवगावकर. तुम्ही जर नंतर गुगलवरती जाऊन जर बघितलं तर कूल the globe नावाचं एक ॲप आहे. ह्या प्राची शेवगावकर नावाच्या तरुण मुलीनं मनामध्ये काहीतरी विचार केला आणि आपण ज्या सग मोबाईलचा वापर करतो त्या मोबाईलचा वापर करून तिनं कूल the globe नावाचं एक ॲप बनवलं की जे तुम्ही दिवसभरात ज्या कुठल्या गोष्टी करता त्याच्यातून सी ओ टू एमिशन किती होतं, कार्बन उत्सर्जन किती होतं त्याची माहिती तुम्हाला अचूकपणे देते.
आता हे तिने ॲप तयार केलं ही फार एक टप्पा झाला, परंतु त्या ॲपचं वैशिष्ट्य असं आज जगभरातल्या शंभरपेक्षा जास्त देशांमध्ये ते वापरलं जातं. त्यामुळे शिवरायांच्या उद्यमशीलतेचा वारसा घ्यायचा असेल तर तो या प्राची शेवगावकरच्या रूपानं घ्या. असं काहीतरी आयुष्यात करून दाखवा की जे भारतात तर वापरलं जाईल पण भारताच्या बाहेर देखील वापरलं जाईल. आणि अजून एका मुलाचं मी नाव सांगतो, त्या तरुणाचं नाव आहे प्रशांत गाडे. आपल्या देशामध्ये किंवा जगभरामध्ये अनेक ठिकाणी अपघात होतात आणि दुर्दैवानं लोकांना हात गमवावा लागतो, पाय गमवावा लागतो. आणि आपण ऐकलं असेल तर आपल्याला अशा व्यक्तींना कृत्रिम हात, कृत्रिम पाय जोडावा लागतो आणि जे परदेशी कंपन्या त्या काही लाखांच्या मध्ये हा कृत्रिम हात आणि कृत्रिम पाय देण्याचं काम करत होत्या. जयपूर फूट तुम्ही नंतर सर्च करा प्रशांत गाडे या नावाने. तर यानं काय केलं, ते जयपूर फूट बनवणाऱ्या आणि देणाऱ्या त्या सगळ्या मंडळींशी संपर्क साधला आणि त्यांनी सांगितलं की मला तुम्ही अनुदान द्या, मला तुम्ही ग्रँट द्या, रिसर्च ग्रँट द्या आणि मी तुम्हाला अतिशय स्वस्तामध्ये हा जयपूर फूट बनवून दा-, दाखवतो. आणि विदेशी कंपन्या जो जयपूर फूट लाखांच्या किमतीमध्ये बनवत होत्या तो काही हजारांच्या किमतीमध्ये या प्रशांत गाडेनी बनवून दाखवला. त्यामुळे आयुष्यामध्ये असं काहीतरी स्वप्न बघा की मी जे कर्तृत्व दाखवेन त्या कर्तृत्वाच्या आधारावरती कुणाचं तरी जीवन सुखी होईल, कुणाच्या तरी जीवनामध्ये आनंद निर्माण होईल. मित्रमैत्रिणींनो, या निमित्तानं मला आपल्याला हे आवाहन करायचं आहे की छत्रपती शिवरायांचं व्यक्तित्व समजून घ्या, त्यांचं कर्तृत्व समजून घ्या, त्यांचे विचार समजून घ्या, त्यांचा आचार समजून घ्या आणि त्यांच्यातले गुण आपल्या आचरणामध्ये आणायचा प्रयत्न करा. आणि मनामध्ये आज एक प्रेरणा आपण सगळेजण मिळून पुन्हा एकदा करूयात. शिवराय कशास्तव कसे जगले हे नित्य स्मरूया, शिवसूर्य मार्ग उठा विजयार्थ धरूया. शिवराय कशास्तव कसे जगले हे नित्य स्मरूया, शिवसूर्य मार्ग उठा विजयार्थ धरूया. अपूर्ण मनीषा परिपूर्ण करावयास, अपूर्ण मनीषा परिपूर्ण करावयास, विजयी करूया भगव्या ध्वजास जगात, विजयी करूया भगव्या ध्वजास जगात. धन्यवाद.